Hello guys, welcome back to my channel. My channel name is Pooja Saanvi's kitchen. आज माझी मम्मी ढोकळा बनवत आहे, तुम्हाला रेसिपी दाखवते.
तर फ्रेंड्स, तुम्हाला आता मी साहित्य दाखवते. एकदम आपल्या घरगुती सामानामध्ये होणारी रेसिपी आहे, आपल्याला जास्त काही सामान लागत नाही. आणि तुम्ही अशा प्रकारे नक्कीच ढोकळा करून बघा, एकदम परफेक्ट होईल, कधीच चुकणार नाही. तर हे बेसन पीठ घेतलेलं आहे मी एक टोप. आपल्याला एक टोप बेसन पीठ घ्यायचं आहे, म्हणजे तुमच्या अंदाजे घ्या तुम्ही, तुम्हाला जसा म्हणजे जेवढा ढोकळा बनवायचा त्या प्रमाणात घ्या. आणि रवा घेतलेला आहे एक वाटी. त्यानंतर एक वाटी मी दही घेतलेला आहे. आता आपल्याला हे सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे. तर आपल्याला मी आपल्याला आता हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला हे मिश्रण मिक्स केल्याच्या नंतर रात्रभर ठेवायचं आहे, कारण की उद्या सकाळी मी ढोकळे तयार करणार आहे. कारण की ते चांगलं असं फुलून येईल. आपलं हे मिश्रण एकत्र केलेलं आहे ना, ढोकळा चांगला फुलून येण्यासाठी आपल्याला हे रात्रभर ठेवायचं आहे. तुम्ही लगेच केलं तरी चालेल, त्यामध्ये मग तुम्ही बेकिंग सोडा ॲड करू शकता आणि लगेचसुद्धा करू शकता तुम्ही. दही थोडंसं अजून टाकते त्यामध्ये मी, कारण की ढोकळा म्हटलं जरा थोडंसं आंबट अशी चव आलीच पाहिजे ढोकळ्याला, तरच आपला ढोकळा चविष्ट होईल. तर दही थोडं मी त्यामध्ये ॲड करते आणि पाणी टाकून आपल्याला हे सर्व बॅटर एकजीव करून रात्रभर आपल्याला ठेवायचं आहे. लगेच जर करायचं असेल तुम्हाला तर तुम्ही त्यामध्ये बेकिंग सोडा मिक्स करून ढोकळा तयार करू शकता.
थोडं थोडं हे कर दे
झालं ना, दाखव ना, दाखव मध्ये मध्ये.
अंड्याचा.
तर अशा प्रकारे आपल्या बघू शकता मी आपलं बॅटर किती छान झालेलं आहे. असं एकदम छान असं हे बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही किती छान असं बॅटर तयार झालेलं आहे. तर हा बेकिंग तुम्हाला जर टाकायचा असेल तर टाकू शकता तुम्ही. मी थोडासा टाकते कारण की मला रात्रभर ठेवायचं आहे, तरी पण एकदम थोडा टाकते मी. आपलं पीठ छान असं फर्मेंट होईल म्हणजे उद्या सकाळपर्यंत.
तर फ्रेंड्स, आता हे पीठ आपलं छान बॅटर झालं. तर फ्रेंड्स, आपलं हे बॅटर छान असं तयार झालेलं आहे. तर बघू शकता, आता हे रात्रभर आपल्याला फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं आहे आणि उद्या सकाळी मी तुम्हाला ढोकळ्याची रे पुढची रेसिपी दाखवते. इडलीच्या भांड्याचा आतमधला भाग दाखवू नको, काळा झालेला आहे.
अगं कोणी बनवायची आई?
काय
कोणी बनवायच्या?
तू कपडे खाली, मी तुला देते खायला.
ठीक आहे राणी.
हा, मी करते.
धन्यवाद.
हे नको दाखवा भांडा आतमधलं काळा झालेला तो. मी काढताना दाखव. काढताना दाखव फक्त.
हां हां म्हणून तुला बोललो.
ऐकतात ना सगळं तुझं.
चालू केलं.
आत्या आल्या तरी एवढं करत नाही, पण अण्णा आल्यावर लय होतं. आत्या पण ओरडत असते. एक दिवशी लय ओरडलेलं ते अण्णाला आला की लगेच मग.
थांब, तिला जाऊन दे, स्टॉप कर.
लांब घ्या मोबाईल, फोड फोड बीट व्हायचा नाही तर. टाकणार दाखव ह्याच्यावर, मी तेलात नाही टाकणार का? टाकू तेलात?
एका साईडला खाली घे.
ते घेते ग खाली. हम्म, दाखव.
थांब. थांब थांब, पडू दे. तेलात
करू.
पडलं.
काय झालं? लागलं चुकून लागलं, रडू नको लय. उतर खाली, उतर तू. तू तू काय झालं? ब्रश करायला गेली तू आणि तोंड धुवायला खाली जा. जायचं. तर फ्रेंड्स, तुम्ही ही रेसिपी नक्कीच करून पहा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.